नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आता संध्याकाळचं रुटीन आपल्याबरोबर मी शेअर करत आहे. आता पाच वाजले आहेत आणि गावाकडे ना पटकन असा अंधार होतो आणि दिवस पण आता थंडीच्या दिवसात ना छोटा असतो. तर इथे बघा हे वटाणे आणि खोबरं मी छान असं भाजून ठेवलेलं आहे. आणि हे खोबरं आहे ना, जे दिवाळीच्या जे नारळ होते ना त्याचं हे खोबरं आहे. दिवाळीचं ना मुलींनी ना निखिलला ओवाळलेलं होतं ना ते खोबरं होतं, म्हणजे ना खोबरं म्हणजे नारळ होते आणि ते फोडून घेतले, उन्हात वाळवून घेतलं, बारीक असं कट करून ना आणि आता भाजून आणि दळून घेईल, म्हणजे महिनाभर ते खोबरं मला सहज पुरेल. संध्याकाळची ना आता मी झाडझूड करून घेते. कसं आहे ना सहाच्या आत झाडझूड करून घ्यायची, म्हणजे लक्ष्मी यायच्या वेळेच्या आधी आपण झाडझूड करून घ्यायची आणि नंतर ना दिवाबत्ती करायची, म्हणजे ना ही संध्याकाळची प्रसन्न वाटते. तर आता सर्व रूम मी झाडून घेते. आणि इथे बघा सीताफळ ना मस्त अशी पिकायला घातलेले आहेत, खूप छान आहेत, खूप अगदी म्हणजे ना रानमावा म्हटलं तरी चालेल. आणि पटकन असं एक दिवस आड तोडून आणायचे आणि लगेचच खायला मिळतात. बघू शकतात तुम्ही, खूप सुंदर असे सीताफळ मस्त पिकलेले आहेत. म्हणजे मग कोणी आलं गेलं तरी मग नाश्ता म्हणून सीताफळ जरी दिलं ना तरी होऊन जातं आणि आपलं पण ना फळाचं काम भागून जातं. म्हणजे इथे असं फळं वगैरे आणायची मग जास्त गरज पण नाही पडत. असं झाडझूड करणे हे सुद्धा एक मेडिटेशनचं काम आहे. तुम्हाला जेव्हा कानेकोपरे वाटतात ना की इथे काहीतरी घाण झालेली आहे तर आपण लगेच बघून घेतो आणि झटकून घेतो. आणि मी तर ना जेव्हा पण झाडते ना दरवाजा असे झाडून घेत असते, मागच्या बाजूने पुढच्या बाजूने. म्हणजे ना दरवा मेन कसं असतं, दरवाजा हा एंट्रन्स असतो. कुठल्याही रूममध्ये गेलं ना तर दरवाजा उघडल्या उघडल्या आपल्याला जाणवतं आणि लगेचच जर तो दरवाजा स्वच्छ दिसला किंवा आळजाळं नाही दिसलं तर म्हणजे थोडंसं मनाला प्रसन्न वाटतं. तर असं माझं नेहमीचं, म्हणजे जेव्हाही मी घर झाडते त्यावेळेस एक झाडू मारायला काय लागतं तेवढा मी मारूनच घेत असते. घरं माझे झाडून झालेले, संध्याकाळचे चार रूम आहेत, थोडेसे मोठे मोठे आहेत त्यामुळे थोडा वेळ लागतो झाडायला. आणि बाहेर बघा खैरनार सरांचं काम सुरूच असतं, काही ना काही काही ना काही उद्योग त्यांचे चालू असतात गावाकडे आले की, म्हणूनच त्यांना इथे करमतं. आता ते इथे ना हे दगड होते ना माझे, धुणं धुते ना मी, ते आजूबाजूला करून घेतले, कारण काम झाल्यानंतर ना खूप सिमेंट जमा झालं होतं तिथे. टाकी ना आम्ही वरून काढली आहे, तो व्हिडिओ मी लवकरच आपल्याला शेअर करेल की टाकी कुठली होती, कसली होती आणि खूप म्हणजे काढतानाही भरपूर प्रॉब्लेम आले तिला. तिथे वरती जाऊन साफ करायला खूप अवघड होतं, पत्रा असल्यामुळे ना पडण्याची भीती वाटायची त्यामुळे. आणि आता म्हणूनच आम्ही हे सगळं चेंज करतो आहोत.
हे क्षार आहेत, क्षार, पाण्याचे क्षार, पाण्याचे क्षार आहे, त्याच्यापासून मग जास्त पिलं पाणी खूप दिवस तर किडनी स्टोन होण्याचे चान्सेस जास्त असतात.
हां, क्षार होतं, किडनी स्टोन होतं. हां, तसं आम्ही हां बो बोरिंगचं पाणी असलं तर क्षार जास्त असतात ना.
विहीर किंवा बोरीचं पाणी असते, बोर बोर किंवा विहीर, हम्म, त्याच्यामुळे जास्त असतात. हो, त्याच्यामुळे
हां, पण तर ना आम्ही हे पाणी नाही पिलेलं, जारचं पाणी आणत होतो. हे पाणी वापरायला होतं, पण ही टाकी ना आम्हाला काढता येत नव्हती वरतून, पण आता तिला स्वच्छ करायची आहे, ती काढलेली आहे.
स्वच्छ करायची तिला.
आणि आता आपली नवीन टाकी कुठली आहे ते पण बघा, ॲक्च्युली ना ही टाकी ना किचनवर ठेवलेली होती छोटीवाली, जी आता तुम्ही बघितली. आणि आता आपण ना ही मोठी टाकी बसवलेली आहे दीड हजार लिटरची. आणि हे आपलं पाण्याचा हाळ, आता आमच्याकडे तर हाळच म्हणतात, तुम्ही टाकी वगैरेही म्हणत असाल. आणि काम आता तसं झालेलं आहे, माल थोडंसं उरलेला आहे. काम करणाऱ्या लोकांनी ना तारं खिळे वापरलेत ना ते पहिले वेचायचे.
हो हो.
आणि तार वेचून मग काय करायचं आहे
तार वेचून आणि मग पाणी टाकायचे.
या याला बांधकामाला, बांधकामाला हां.
हा, संध्याकाळचं पाणी बांधकामात. बाहेरची लाईट चालू.
तर ना असं काम वाटून घेतलं मी, आता घर झाडून घेतलं, खैरनार सरांनी बाहेरचा ओटा वगैरे आवरला आणि आता ते तार वगैरे वेचून घेणार. लोकांनी काम केलेलं होतं ना तर तिथे ते तार खिळे सर्व होते, ते सगळे वेचून घेणार होते ते. म्हणजे कसं पायाला लागलं, गाडीत गेलं, गाडी पंक्चर होईल परत. चला तर ना आता हे संध्याकाळचं आजचं रुटीन मी आपल्याबरोबर शेअर करते, कारण ना माझे जेवढे पण ताई माझ्या मुली आहेत ना त्यांना ना व्हिडिओ आला नाही का त्यां वाट बघत असतात म्हणजे त्या, आणि मला कमेंट्स करून पण सांगतात की ताई तुम्ही रोज ब्लॉग टाकत जा. पण ॲक्च्युली काय होतं ना, मला इकडे गावाकडे आल्यामुळे ना कधी लाईट असते नसते, रेंजचा प्रॉब्लेम असतो तसाच, आणि कधी कधी तर मोबाईलच माझा बॅटरी लो होऊन जाते. पण असो, घरी पण मी तसंच करते, कारण मी एकटी शूट करते, स्वतःच एडिटिंग करते आणि स्वतःच व्हिडिओला आवाज आवाज तर स्वतःच द्यावा लागेल अर्थात, तर आवाज पण देते आणि सर्व एडिटिंग वगैरे करायला चार तास लागतात. आणि इथे सगळं काम घरीच आहे, कुणी येणार जाणार असतात, गावाकडे भरपूरशा काही गोष्टी असतात ज्या सांभाळून घ्याव्या लागतात. आणि तुम्ही सगळ्या माझ्या मुली, माझ्या ताई सगळ्या मला खूप सपोर्ट करतात, मला खूप आनंद वाटतो आणि असा हुरूप येतो मला की नवनवीन व्हिडिओ परत टाकत राहावं. तर आता आम्ही ना आज ना काम वाटून घेतलं, कारण ना आता काम आपलं पडदीचं काम पूर्ण झालेलं आहे वॉल कंपाऊंडचं. तर त्यानंतर म्हटलं आता हे सगळं सिमेंटचं होतं ना बाहेरचं, काल मी ॲक्च्युली घर धुतलं होतं, पण काय झालं खूप गर्दी होती आमच्याकडे बाहेर, त्याच्यामुळे आणि जरा लाईटाचाही प्रॉब्लेम होता, त्यामुळे ते काहीच मी शूट नाही केलं. घर मी कालच धुवून घेतलं होतं, कारण काल आज ना त्यांना फक्त दुपारपर्यंत काम होतं त्याच्यामुळे. तर मग म्हटलं आज थोडंसं झाडझूड करून घेऊ चार वाजेचं. सकाळचं पण कसं झालं, मला जरा बाहेर जावं लागलं होतं. म्हणजे आता असतात, आता गावाकडे आल्यावर कसं असतं, कोणाचं काहीतरी निघतं, कोणी आजारी असतं, काय असतं, भेटायला जावं लागतं, यावं लागतं. तर असं मला जावं लागलं होतं, त्याच्यामुळे माझा सकाळचा वेळ तसा गेलेला आहे. तर चार वाजेनंतरचं रुटीन मी आपल्याबरोबर शेअर करते. तर घर माझं झाडून झालेलं आहे, आता कपडे वगैरे आणते बाहेर ठे वाळलेले आहेत तेवढे, त्यांच्या घड्या घालते आणि नंतर ना संध्याकाळच्या स्वयंपाकाची सुरुवात करते दिवाबत्ती करून.
खूप असं साधं सोपं रोजचंच माझं रुटीन असतं आणि तुमचा सपोर्टमुळेच मला ते सगळं आता पॉसिबल होतंय आणि तुम्ही सपोर्ट करता म्हणूनच चॅनलची ग्रोथ पण खूप चांगली होते आणि अशाच पाठीमागे असा कायम. तर आता ना आधी मी थोडंसं आहे उजेड बाहेर, उजेड म्हणजे ना इकडे कसं आहे आपलं गावाकडे ना पटकन थोडंसं अंधार होतो, पटकन अंधार होतो म्हणजे साडेपाच सहाला, आता नाही तरी दिवस थोडासा कमी छोटाच असतो ना, तर अंधार व्हायच्या आत ना ॲक्च्युली कपडे पण बाहेरचे घ्यायचे राहून गेलेले आहेत मध्ये. तर आधी कपड्यांच्या घड्या घालते, वाळलेल्या कपड्यांच्या. कपड्यांच्या घड्या घालून झालेल्या आहेत. पटकन आता ना कपाटात ठेवून देते, म्हणजे ना जागेवर असले ना पटकन कपडे मिळतात जेव्हाही, म्हणजे आपल्याला ना प्रत्येक वेळेस धावपळ नाही करावी लागत. म्हणजे लेडीजचे जेंट्सचे जसे जसे आपण वेगवेगळे कपडे ठेवतो ना त्यामुळे ना प्रत्येकाला ज्याचे ज्याचे कपडे मिळत राहतात. तर आता इथे पाणी टाकण्याचं काम चालू आहे. कुठलंही काम काढलं ना तर दुसरी कामं त्याच्याबरोबर भरपूर असतात, कारण ते बांधकाम करून गेले लोक की पाणी आपल्यालाच टाकायचं आहे आणि इथे काय आपण माणूस वगैरे लावलेला नाही आहे.
येस,
गबरू शेठ काय करताय?
गबरू हेल्प करतोय, वॉच वॉच करतोय तुम्हाला वॉच.
हेल्प वॉच करतोय. तुळशीला पाणी घालताय?
हा मग थोडंसं टाक.
सकाळी टाकते मी रोज. असं आमचं सगळं काम झालेलं आहे. म्हणजे ना अशी पडदी छान घातली, वरून मस्त असं पत्रे लावलेले आहेत आणि पॅक करून घेतलेलं आहे, त्यामुळे ना गबरू पण इथे व्यवस्थित राहतो. गबरूची ना इथे खूप मजा आहे, कुठे पण फिरता येतं त्याला, घरात बाहेर मोकळं इकडे तिकडे सगळीकडे. संध्याकाळचं प्रसन्न वातावरण जर हवं असेल ना तर देवाला दिवा छान लावायचा आणि मस्त असं थोडं नामस्मरण करायचं, अगदी दोन मिनटं. म्हणत नाही तुम्ही माझ्या जवळ बसून राहा, फक्त दोन मिनटं द्यायचे देवाला, काही प म्हणजे असं काही एवढा फरक नाही पडत. तर ना आता दिवाबत्ती झालेली आहे, अंधार भरपूर पडलेला आहे, तर खैरनार सर खूप काम करतायत बाहेर, तर थोडीशी मदत होते का बघते मी, जर झाली तर ठीक आहे, नाही तर स्वयंपाक करायला घे.
झालं झालं, हो लास्ट आहे, थोडंसं राहिलं,
झालं पाणी भरून ठेवताय.
थोडंसं राहिलंय आता, लास्ट आहे, आटपत आलंय आता.
अंधार पडून गेलेला आहे आवरत आवरत. हां,
हो
असं लवकर अंधार पडतो. हे इकडे काय करते, हे इकडे काय करते,
दिवस छोटे असतात. हं? ती बार देते बघ ना, छोटी पोरगी
काय करते ग?
बार देते बघ.
बघू, बारे देते.
हं.
तशी ही मुलगी खूप लहान आहे, पण शेतकऱ्याचं जीवन बघा कसं असतं. आता रात्री लाईट असल्यामुळे ना ही मुलगीला बारे द्यायला आली. भाऊ त्यांचा सगळ्यात लहान असल्यामुळे ना या मुली मोठ्या आहेत, तर मग त्या मदत होते ना वडिलांना, आईला तेवढीच मदत होते. तर असं इतकं कठीण जीवन शेतकरी काढतो आणि त्याच्या मालाला भाव जर मिळाला नाही तर कसं आहे ना, आपण थोडे कांदे महाग झाले तरी ओरडतो, मग काही भाजीपाला महाग झाला तरी आपल्याला वाटतं अरे किती महाग झालेलं आहे, पण त्यांचे कष्ट आपण बघत नाही. बघू शकता तुम्ही आता ह्या मुलीने बारे दिलेले ह्या वेळेस म्हणजे जवळजवळ साडेसहा पावणे सात झाले आणि अंधार खूप पडला आहे. तर इकडे अंधार पण असं लवकरच पडत असतो ना. आज ना दिवसभर कामं असल्यामुळे ना, म्हणजे बाहेरचे कामं असल्यामुळे ना भांडे पण धुता आले नाही, कारण ओट्यावरच तिथे काम चालू होतं सिमेंटचं सगळं. तर मी अगदी म्हणजे साडेपाचला भांडे धुतले आणि त्याचं पाणी आता निथळलेलं आहे, म्हटलं लावून देऊ. आणि डास बघा मध्ये मध्ये डास पण चावतात. आज ना तुम्हाला सांगायला मला छान आनंद वाटतोय, कारण ना आज आमचा दोघं मिळून व्लॉग आहे, तर चांगला सपोर्ट करा, खैरनार सरांना पण सपोर्ट करा. खूपच स्वच्छ लागतं खैरनार सरांना. बघा इथे झाकण घासताय टाकीचं. आज आपलं दोघं मिळून व्लॉग आहे बरं का.
Yes, okay, no problem.
चकाचक दिसली पाहिजे टाकी.
हो, येस, झाली चकाचक.
हा
हो, बघ ना, लगेच फरक पडून जातो ना तिचा.
हा बघू झाकण. हो पांढरं शुभ्र झालं हो.
पांढरं शुभ्र झाकण झालं.
दाखवा ना दोघं बाजूंनी.
इकडून हे बघा, इकडून अजून फायनल हात मारायचा आहे.
हा हो ना. हम्म. खोबरं आहे ना हे दिवाळीला जे नारळ होते ना मुलींनी भाऊला ओवाळलं त्यांच्या नंतर खैरनार सरांना मिळाले नारळ, तर ते हे नारळ फोडून घेतले आणि वाळवून घेतलं आणि मस्त कट करून भाजून घेतलेलं आहे ना. आता याचं हे खोबरं दळून घेते म्हणजे मी, आणि म्हणजे मग महिनाभर सहज पुरून जाईल आता हे एवढं भाज्यांना, एवढं पण नाही लागणार, म्हणजे याच्यापेक्षा कमीच लागेल, पण तो असं जर मी करून ठेवलं ना हे टिकेल. जर घरी गेली नाशिकला तर फ्रीजमध्ये ठेवून देईल. तर आता मी हे मी दळून घेते. दळायला मला या रूममध्ये यावं लागतं, तिथला प्लग आहे ना तो खराब आहे, म्हणजे त्याचं कनेक्शनच जोडलेलं नाही वाटतं वायरमनने, तर त्याच्यामुळे. आणि मला मग ह्या प्लगवर मिक्सर लावावं लागतं या रूममध्ये येऊन, म्हणजे थोडं स्टोरेज सारखं आहे ही रूम. छान असं बारीक असं खोबरं दळून घेतलं. आता इथे सगळं खोबरं माझं दळून झालेलं आहे. आणि लगेचच ना गबरूचं जेवणाचं तयारी केली, म्हणजे त्याचा भात लावून दिला. म्हणजे त्याचा भात लावून घेतला ना मग तो गार व्हायलाही थोडासा वेळ लागतो. गबरूचा भात होईस तर ना मी खैरनार सरांना थोडीशी टाकी धरायला मदत केली, कारण तिरपी करून ती धुवायची होती ना, कारण घाण निघणार नाही म्हटलं. आता भातही गार झाला आहे, त्याला आता जेवायला देऊन देते. तो वाट बघतोय.
तुला आता ते ठेवून दिलं आणि लगेच तो कुकर धुवून आणला, कारण ना इथे भांडे जरा कमी आहेत माझ्याकडे, तर त्यामुळे. आणि मोठा कुकर जर याचाच खालचा भाग जो आहे ना भांडं ते लावलं असतं, परंतु काय होतं खूप मोठा आहे म्हटलं जाऊ द्या, थोडंसंच खिचडी करायची होती त्याच्यामुळे. आणि मस्त अशी झणझणीत चमचमीत अशी खानदेशी खिचडी मी इथे केलेली आहे आज जेवणामध्ये. सरांपुरत्या दोन तीन पोळ्या करून घेतल्या आणि ना आता फोडणी वगैरे दिली आणि मस्त अशी आपली खानदेशी खिचडी आहे ना, तेल, जिरं, मोहरी, कढीपत्ता, लसूण अद्रक ठेचलेला आणि शेंगदाणे तर मात्र जातीलच, शेंगदाण्याशिवाय खिचडीची मजाच नाही. कांदा घातला एक चांगला चिरून आणि एक बटाटा घेतला. आता ना याला तेलामध्ये चांगलं परतवून घेते, म्हणजे कांदा पण छान असा फ्राय होऊन जाईल आणि सगळ्याच वस्तू छान म्हणजे तेलामध्ये असा फ्राय झाल्या की लगेच याच्यात मग घालेल मी मसाले. मसाल्यांमध्ये आपला नेहमीचा काळा मसाला आपल्या चॅनलवर अपलोड आहेत सर्व व्हिडिओ. हे तिखट आहे, दोन चमचे दोन चमचे मसाला घातला आणि मीठ घातलं चवीप्रमाणे, हळद घातली. तिखटपणानुसार तुम्ही कमी जास्त करा, माझी तिख तिखट अगदी कमी असलेली अशी मिरची आहे. आणि मी मग अशी द्या आता खोबऱ्याचं कूट केला ना, म्हणजे खोबऱ्या दळलं ना, ते खोबरं एक चमचाभर घातलं दळलेलं, मस्त चव येईल मसाले भातासारखी खिचडीला. तर आता इथे पाणी घातलं, दोन अडीच ग्लास चांगलं घालायचं, म्हणजे तांदूळ तुमचे ज्याप्रमाणे असतील त्याप्रमाणे घाला. पहिले मीठ घालून थोडंसं घातलं आणि नंतर ना वाटाणे घातले सोललेले वरतूनच, असं कधी कधी घाईगर्दीचं होतं. फोडणी देऊन झाली, थोडंसं उकळी आली का मग तांदूळ घालेल.
आपली खानदेशी खिचडी कोणाकोणाला आवडते कमेंट करून नक्की कळवा हा. आणि मी ही खिचडी केली ती कशी झालेली आहे आता म्हणजे अजून होते म्हणजे सांगा पण मला बरं का, कमेंट करून नक्की सांगा.
तर आता ना अर्धी वाटी डाळ घेते, म्हणजे अर्धी वाटीच्या वरतीच आहेत, जवळजवळ अंदाजाने घेतले. आणि तांदूळ घेतले दोन वाट्या आणि थोडीशी डाळ कमीच घातलेली आहे, तुरीची डाळ असल्यामुळे ना थोडी कमी पण खावी. ॲक्च्युली ना बरोबरीची डाळ आणि तांदूळ पण घेतले जातात, परंतु मी ना कधी कधी तुरीची डाळ कमी टाकते, तर मग ना असं वाताचा वगैरे त्रास नाही होत. मध्ये ना आपलं तिखट मसाला असतो, तर असं थोडंसं काही गोष्टी कमी केल्या ना तर ॲसिडिटीचं प्रमाण पण कमी होतं. तर आता ना गबरूचा भात पण गार झाला आहे, तो देऊन येते. म्हणजे कसं आमच्या जेवायच्या आधी जर त्याचं जेवण झालं ना मग असं शांत वाटतं, तो पण असं निवांत राहतो, येतो बसतो, नाही तर त्याची झोप काढतो एखादी. तर आता झाल्यानंतर लगेचच किचन ओटा आवरून घेते. एका बाजूला आता ह्या गॅसवरून त्या गॅसवर आता ठेवून देते खिचडी व्हायला, कमी आचेवरच ठेवली नंतर मी, कारण हा कुकर छोटा आहे आणि पाणी लगेच बाहेर येतं त्याचं. आता ना लगेचच गॅस ओटा आवरून घेतला, कारण ह्या इथे ना असा सिंक नसल्यामुळे ना धुता नाही येत, पुसूनच घ्यावा लागतो किचन ओटा.
तर आता खिचडी पण छान होत आहे आणि किचन ओटा पण आवरून झालेला आहे. तर आता मी पहिले हातपाय धुते.
तर आता ना जेवायला वाढायची तयारी करते, म्हणजे ना खैरनार सरांना लागलेली आहे भूक, त्यांचा आवाज आलेला आहे आणि काम पण भरपूर चाललं आहे ना सध्या, तर भूक तर लागणारच. जेवायला वाढलं की म्हटलं मग कसं त्यांना एकदाचं देऊन दिलं ना मग ते हे बघा ते शेंगा खायला लागून गेलेले आहेत लगेच, शेंगा भाजलेल्या असतात ना आमच्या नेहमी.
मस्त अशी खिचडी झालेली आहे
छान झाले.
आपली खानदेशी खिचडी. चला मग आता आम्ही जेवण करतो, तुम्ही खा, मस्त खा, स्वस्त राहा. आणि आता आजचा व्हिडिओ व्लॉग मी इथेच संपवते. बाय. बोलवा की जेवायला, तुम्ही जेवायलाच नाही बोलवलं.
बाय, गुड नाईट. अहो जेवायला या, या सगळेजण जेवायला.
<laughs> यांनी जेवायला नाही बोलवलं, या सगळ्यांनी जेवायला.
हो.
आजचा हा व्हिडिओ व्लॉग मी इथेच संपवते. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा.
सगळ्यांना शुभरात्री, बाय.
आवडला ना चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका बरं का. Thank you.